नमस्कार, आज आपण बघणार आहोत आषाढी एकादशीसाठी लागणारा एक उपवासाचा पदार्थ, तो म्हणजे साबुदाणा उसळ. साबुदाणा उसळ प्रत्येकाच्या घराघरामध्ये बनवली जाते, पण बनवण्याची पद्धत सगळ्यांचीच वेगळी असते आणि पावसाळ्यामध्ये साबुदाण्याची उसळ बरेचदा पचत नाही किंवा ती पर बऱ्याच वेळेस चिकट अशी होते. तर आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने एकदम चिकट न होणारी तशीच पचायला एकदम सोपी अशी साबुदाणा उसळ कशी बनवायची ना तर ते सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे साबुदाणा. हा साबुदाणा आपण जवळपास सात ते आठ तास भिजू घातलेला होता. साबुदाणा भिजत घालण्यासाठी प्रत्येकजण त्यामध्ये पाणी घालतो, पण पाणी घातल्यानंतर वीस मिनिट पाणी तुम्ही तसंच ठेवा. त्यानंतर त्यामधले असलेलं पूर्ण पाणी काढून टाका आणि साबुदाण्यावरती झाकण ठेवून छान सात ते आठ तास भिजत घाला. त्याचबरोबर बऱ्याचदा साबुदाणा भिजू घालायचा आपल्याला लक्षात राहत नाही आणि वेळेवरती आपल्याला साबुदाणा भिजू घालायचा असेल तर त्यासाठी साबुदाणाच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही त्यामध्ये गरम पाणी करून घाला आणि साबुदाणा एक ते दोन तासासाठी भिजवा. हा साबुदाणासुद्धा छान असा व्यवस्थित असा भिजला जातो. त्यानंतर इथे मी काही शेंगदाणे घेणार घेतलेली आहे. तर अर्धी वाटी अंदाजे मी शेंगदाणे घेतलेले आहे. हे खूप जास्त भाजलेले नाही आहे. हे घरामध्ये मी स्टोअर करण्यासाठी थोडेसे हलके असे भाजवून मग ते डब्यामध्ये भरून ठेवलेले होते, तर तेच मी इथे अर्धा वाटी शेंगदाणे इथे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी तीन ते चार हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यापैकी मी दोनच हिरवी मिरची यामध्ये वाटून घेणार आहे आणि एक हिरवी मिरची मी ते कट करून घालणार आहे. तसेच साबुदाण्याची उसळ बनवत असताना यामध्ये मी एक पदार्थ घालणार आहे, तो सिक्रेट पदार्थ म्हणजेच यामध्ये मी घालणार आहे मिरी. तर तुम्ही इथे अर्धा चमचा जर मिरी छान यामध्येच वाटणामध्ये घातले ना तर हा साबुदाणा एकदम पचायला एकदम हलका असा होतो. बऱ्याचदा पावसाळ्यामध्ये साबुदाण्याची उसळ खाल्ली किंवा साबुदाण्याची खिचडी खाल्ली ना की पोट दुखते, तर तो त्रास सुद्धा तुमचा इथे नाहीसा होईल आणि हा साबुदाण्याची उसळीची टेस्ट जी असते ना ते खूप छान अशी लागते. तर त्याचमध्ये मी अशा प्रकारे वाटणामध्ये इथे मी मिऱ्याचे दाणे आहेत ना ते यामध्ये घालून घेणार आहे. तर अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामधून मी छान जाडसर असंच वाटण इथे काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपलं जाडसर असं वाटण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मिरची पूर्णपणे इथे बारीक झालेली नाही आहे. जसं होईल तसं आपण इथे जाडसर असं वाटून घेत आहोत. त्यानंतर एका पॅनमध्ये आपण तूप घेणार आहोत. तुम्ही तेलही घेतलं तरी चालेल, पण शक्यतो साजूक तूप घ्यायचं आणि तूप छान कडकडीत असं तापलं की त्यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा जिरे. जर तुम्हाला उपवासाला जिरे चालत नसतील तर तुम्ही नाही घातले तरी चालतील. जिरे छान असे फुलले गेले की त्यानंतर मी एक एक हिरवी मिरची छान उभी अशी कट करून यामध्ये घालणार आहे. त्यानंतर साबुदाणा उसळ बनवत असताना बरेच बरेचदा आपण बटाटा उकडून घालतो किंवा वाफवून त्यामध्ये मग घालतो, तर तसं न करता मी इथे कच्चाच एक बटाटा घेतलेला आहे. त्याची साल काढून त्याच्या पातळ अशा फोडी करून त्या स्वच्छ धुवून मग यामध्ये मी घालणार आहे. हे व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर जर तुम्ही यावरती झाकण ठेवून फक्त दोन ते तीन मिनिट जर कमी गॅसवरती शिजवलं ना तर मस्त अशा ह्या फोडी शिजल्या जातात.
तर अशा प्रकारे दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि आता जर तुम्ही बघितलं तर बटाट्याचा कलरसुद्धा एक बदललेला आहे. जवळपास हे छान असे शिज शिजल्या गेलेले आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत मीठ. मीठ आपण फोडणीमध्ये घालण्याचं कारण असं, ज्यावेळेला आपण यामध्ये साबुदाणा घालणार आहोत त्यावेळेला तो साबुदाणा पूर्णपणे म्हणजेच ते मीठ या साबुदाण्याला पूर्णपणे लागलं गेलं पाहिजे. तर त्यासाठी मी फोडणीमध्येच हे मीठ इथे घालून घेत आहे. त्यानंतर आपलं जे शेंगदाणा आणि हिरवी मिरचीचं जे वाटण आहे ना ते सुद्धा ते यामध्येच घालून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला सांगितलं होतं की शेंगदाणे मी खूप जास्त भाजून घेतलेले नाही, घरामध्ये स्टोअर करण्यासाठी हलकेसर असे भाजून मी ते डब्यामध्ये भरून ठेवलेले होते. तर फोडणीमध्ये या शा शेंगदाण्याचा कच्चापणा राहू नये म्हणून मी छान असं परतून घेत आहे. त्याचबरोबर हिरवी मिरचीसुद्धा आपण कच्चीच यामध्ये घालत आहोत, तर तीसुद्धा अशा प्रकारे यामध्ये परतून घेतल्यानंतर तिचा पण कच्चापणा इथे राहत नाही आणि चवीला हे खूप छान असं लागतं. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला हे बटाट्याचे काप असेच खावेसे वाटत असतील, एवढं छान हे दिसत आहे. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे साबुदाणा. तर साबुदाणा घालण्या घालण्यापूर्वी तुम्ही हा व्यवस्थित असा मोकळा मोकळा करून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व मिश्रण छान व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचे व त्यानंतर एकत्रित करून घेतल्यानंतर आपण यावरती झाकण ठेवून छान पाच ते सहा मिनिट कमी गॅसवरती हे छान असं शिजवून घेणार आहोत. साबुदाणा शिजत असताना तुम्ही एखाद दोन वेळेस चमच्याने खालीवर करून अशा प्रकारे साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. तर पाच ते सहा मिनिटांनंतर जर आपण इथं बघितलं ना तर आपला परफेक्ट असा साबुदाणा तयार झालेला आहे. एकदम मऊसूत आणि एकदम मोकळा मोकळा. तुम्हाला दिसतच असतील की अजिबात कुठेही चिकटलेला असा हा साबुदाणा दिसत नाही. खायला एकदम छान असा लागतो आणि यामध्ये हा पाचक असा तयार झालेला साबुदाणा तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघू शकता. नेहमी खातो त्यापेक्षा काहीतरी वेगळी टेस्ट जर तुम्हाला हवी असेल ना तर एकदा तरी तुम्ही हा साबुदाणा नक्की ट्राय करून बघा. त्यामध्ये छान जाडसर अशी मिरी घालून बघा, काहीतरी वेगळी चव लागल्याशिवाय तुम्हाला राहणारच नाही आणि पचायला खूप सोपा असा जाईल. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि ही रेसिपी कशी झाली आहे हे सांगण्यासाठी मला कमेंट करून नक्की कळवा.